1 ऑगस्ट गुरुवारी सकाळी 7 वाजतापासून तालुक्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठे उत्साहात साजरी करण्यात आली. महाकाली मंदिराजवळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे डॉक्टर अर्चना रोटे यांच्या हस्ते पूजन करून, झेंडावंदन करून शालेय साहित्याचे गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे दत्तापूर, जुना धामणगाव, शहापूर, आठवडी बाजार, गोयंकानगर व तालुक्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून विविध कार्यक्रम करून जयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी 4 वाजता दरवर्षीप्रमाणे दत्तापूर येथून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते पूजन करून निवडणुकीला सुरुवात करण्यात आली. डीजे, धुमाल, ब्रास बँड, बग्गी तसेच गाड्यांवर वीरवस्ताद लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, श्री छत्रपती शिवाजी महाराज व इतर महापुरुषांच्या प्रतिमा लावण्यात आल्या होत्या. मिरवणुकीची सुरुवात दत्तापूर येथून झाली. सर्वत्र पिवळ्या रंगाचे झेंडे तरुणांच्या हाती दिसत होते. संपूर्ण वातावरण पिवळे झाले होते. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येत महिला, पुरुष, युवक, युवती, बालक यांनी उपस्थिती लावली होती. जिवंत देखावे, बग्गी मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले होते. बँजो, धुमाल व डीजेच्या तालावर युवक युवतींनी, महिला व पुरुषांनी नाचत गाजत आठवडी बाजार, भगतसिंग चौक, गांधी चौक, सिनेमा चौक, टिळक चौक, शास्त्री चौक होत मिरवणूक महाकाली मंदिरामागे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक झेंड्याजवळ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. मिरवणुकीला दत्तापूर पोलिसांनी बंदोबस्त दिला होता. लहुजी शक्ती सेनेचे तालुकाध्यक्ष विनोद तिर्ले, तालुका उपाध्यक्ष संतोष वाघमारे, वसंतराव वानखडे, अनिल वानखडे, निलेश वानखडे, योगेश आंबोरे व अनेक समाज बांधवांनी मिरवणुकीसाठी अथक परिश्रम घेतले होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.